रस्ते कामाचा सर्वाधिक फायदा उद्योगधंद्यांना होतो. भारताच्या विकासाचा सध्याचा वेग उद्योग जगताला चालना देणारा आहे. हाच वेग पुढे कायम राहील आणि भारताचा आर्थिक महासत्ता बनण्याचा उद्देश सहज सफल होईल, असं प्रतिपादन उद्योगपती सचिन शिरगावकर यांनी केलं. इचलकरंजीतील वसंत व्याख्यानमालेत ते बोलत होते. इचलकरंजीतील शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी आपटे वाचन मंदिराच्या बावन्नाव्या वसंत व्याख्यानमालेत उद्योगपती सचिन शिरगावकर यांनी मनोगत व्यक्त केलं. भारतीय उद्योगाचं भवितव्य आणि त्यातील Kolhapur चं स्थान या विषयावर त्यांनी संवाद साधला. यावेळी श्यामसुंदर मर्दा, उल्हास सूर्यवंशी, सुनील मराठे, एस व्ही कुलकर्णी, काशीनाथ जगदाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. देश विकासाच्या वाटेवर असला तरी अर्थव्यवस्थेत जलद, शाश्वत आणि सर्वसमावेशक वाढ होणं गरजेचं आहे. सध्या देशातील वातावरण उद्योगधंद्यांसाठी अनुकूल आहे. पायाभूत सुविधा वाढत असल्यानं बेरोजगारी कमी होईल आणि अर्थव्यवस्था वाढेल. ऑटोमोबाईल, वस्त्रोद्योग, I T, ethanol निर्मिती अशा उद्योगांमुळे येत्या काळात Kolhapur ची वेगळी ओळख निर्माण होईल, असा विश्वास शिरगावकर यांनी व्यक्त केला.